तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेचं नगराध्यक्ष पदाचं थेट आरक्षण जे OBC महिला पडल्यानंतर सगळी समीकरण जे आहे ते कर्जत शहरामध्ये जे बिघडताना आपल्याला दिसून येत आहेत. कारण थेट नगराध्यक्ष पदाची अनेकांना आस होती, त्यामुळे स्वप्न पाहून होते, मात्र तसं काही घडताना दिसून येत नाही. OBC महिला आरक्षण पडल्यानंतर मग OBC महिला कोण द्यायचा असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आता मूळ मुद्दा आहे शिंदेच्या शिवसेनेकडून मग चेहरा कोण? सध्या तरी अभिषेक सुर्वे यांच्या पत्नी ज्या आहे Suvarna Abhishek Surve थेट नगराध्यक्ष पदासाठी शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांच्या नावाचा विचार थोडंफार एकमत झाल्याची माहिती जे सूत्रांकडून मिळत आहे. पण आता शिवसेना भाजप युती होणार का? मग शिवसेनेने त्यांचा पुढे चेहरा केलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता मग Suvarna Abhishek Surve यांना संधी मिळते का, का भाजपा या निवडणूक दृष्टीने आपली चाचपणी करते का, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे की अभिषेक सुर्वे जे आहे शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत. खरं तर अभिषेक सुर्वे संघटना पातळीवर काम करणारा एक तरुण अभ्यासू, मुद्देसूद भाषण करणार, सूत्रसंचालन करणार आहे. खरं तर महेंद्र थोरवे ज्यावेळेला उपजिल्हा प्रमुख होते त्यापासून त्यांच्या सोबतीला असणारा अभिषेक सुर्वे यांनी महत्त्वाची भूमिका खरं तर महेंद्र थोरवेंना निवडून आणण्यात पहिल्या टर्ममध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली दिसून येत आहे. त्यावेळेला सगळं नियोजन जे आहे अभिषेक सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली पार पडताना अनेकदा आम्ही पाहिलं. अनेकदा त्यांनी जे सूत्रसंचालन किंवा त्यावेळेला शिवसैनिकांची बांधणी असेल किंवा जे नियोजन करायचं असतं आमदारांच्या भूमिकेमध्ये ते त्यावेळेला उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे असताना त्यावेळेला ते PAच्या भूमिकेत होते. त्यानंतर मग मूळ मुद्दा असा झाला की अभिषेक सुर्वे महेंद्र थोरवे आमदार झाले. मग आमदार झाल्यानंतर खरं तर अभिषेक सुर्वेंना संधी मिळणं अपेक्षित होते, मात्र आमदार मामा झाल्यानंतर भाच्याने एंट्री मारली आणि भाचा PA झाला. मग अभिषेक सुर्वे बॅकफुटवर गेले किंवा मागे पडले. मूळ मुद्दा असा आहे की अभिषेक सुर्वेनं त्या काही प्रमाणामध्ये थोडाफार अन्यायी झाला असेल, कदाचित भाचा पुढे आल्यामुळे अभिषेक सुर्वे बॅकफुटवर आले काही प्रमाणामध्ये. आता मग अभिषेक सुर्वे यांच्या पत्नी जे Suvarna Abhishek Surve आता कर्जत मतदारसंघात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहे. मूळ मुद्दा आहे की आता त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आधीच भाच्यानी PA म्हणून भूमिका साकारली.
मग अभिषेक सुर्वे जे महत्त्वाचे भूमिकेत रोल होते ते कुठंतरी मागे पडले. मग संकेत भाषांची राजकीय एंट्री असेल किंवा आमदारांचे PA म्हणून त्यावेळेला काही काही दिवस आमदारांचे PA म्हणून संकेत भासेंनी पाहिलं, महत्त्वाची भूमिका रटली. आता मग संकेत भासे आल्यानंतर राजकारणामध्येच अभिषेक थोडे बॅकफुटवर गेले किंवा त्या निमित्ताने आपण चर्चा करतोय. मूळ मुद्दा असा आहे की आता मग अभिषेक सुर्वे मग भाजपने उमेदवारी मागितली, पुन्हा एकदा त्यांच्यावर अन्याय होणार का, हाच मुद्दा या निमित्ताने उपस्थित होतोय. मूळ बातमी पलीकडे जी बातमी आपण शोधण्याचा प्रयत्न करतोय, मग आता शिंदेची शिवसेना मग त्यांचं किती पद्धतीने, कारण हे सगळी समीकरण जे आहेत तीन याच्या महत्त्वाचे मुद्दे आहेत, कर्जत, माथेरान आणि खोपोली. मग भाजपला काय देणार, शिंदेच्या शिवसेनेला काय देणार, खोपोली नगरपंचायतीमध्ये कुणाची सत्ता येणार, या अनुषंगाने ही सगळ्या चर्चा आहेत. मूळ मुद्दा आहे की अभिषेक सुर्वेंचं आता पुनर्वसन होणार का, त्यांच्या पत्नीला संधी मिळणार का, का पुन्हा एकदा मग शिवसेना भाजपा वाटाघाटी मग ही जागा नेमकी कुणाला जाणार, महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की अभिषेक सुर्वेंच्या पत्नीला संधी देणे आवश्यक आहे. सध्याचा चर्चा आहे शिंदेच्या शिवसेनेत अर्थात महेंद्र थोरवेंकडून त्यांच्या नावाचा विचार सुरू झाला आहे, एकमते बऱ्यापैकी झालेलं दिसून येते. आता भाजपची भूमिका काय असणार हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे याच आताच्या स्थितीला अभिषेक सुर्वेंवर किंवा त्यांच्या पत्नीवर अन्याय होतो का, का त्यांचं पुनर्वसन राजकारणात होतं का, थेट नगराध्यक्ष पदासाठी एवढी मोठी त्यांना संधी मिळते का, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे सध्या याच गोष्टीवर आपण येत्या काही दिवसामध्ये आपण चर्चा करू शकतो आणि पुढच्या मुद्द्यामध्ये नेमकी राजकारण काय होतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.